नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटर इंजिनिअरिंगबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही सुद्धा 10वी किंवा 12वी उत्तीर्ण झाला असाल आणि तुम्ही भविष्याच्या दृष्टीने जर विचार करत असाल की कम्प्युटर इंजिनिअरिंग हे चांगले क्षेत्र आहे, तर तुम्हाला माहिती हवी असेल कम्प्युटर इंजिनिअरिंग विषयी, तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारची कम्प्युटर इंजिनिअरिंगची माहिती इथे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये जर कम्प्युटर इंजिनियर बनायचं असेल तर या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये भेटेल आणि तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी असू शकते भविष्यामध्ये कम्प्युटर इंजिनियर बनायची. तर खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमचं करिअर सिलेक्ट करण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी माहीत असणे गरजेचे असते. जी गोष्ट करणार आहात त्यामध्ये फ्युचर अपॉर्च्युनिटी काय असतात, त्यामध्ये फ्युचरमध्ये ग्रोथ आहे का, चांगल्या प्रकारचं सॅलरी भेटू शकते का आणि तुमचं करिअर तिथे सेट होऊ शकतं का, या गोष्टी तुम्हाला माहीत असणे गरजेचं असतं. तर सर्वात अगोदर आपण पाहूया की तुम्हाला एज्युकेशन काय लागतं कम्प्युटर इंजिनियर बनण्यासाठी. जर मित्रांनो तुम्ही 10वी नंतर कम्प्युटर इंजिनिअरिंगचा विचार करत असाल तर 10वी नंतर तुम्हाला डिप्लोमाला ॲडमिशन घेणे गरजेचे असतं. परंतु खूप सारे विद्यार्थी 12वी नंतर कम्प्युटर इंजिनिअरिंगचा विचार करतात. तर तुम्हाला 12वी नंतर कम्प्युटर इंजिनिअरिंग करायची असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला 12वी ही सायन्समधून उत्तीर्ण होणे गरजेचे असते, म्हणजे विज्ञान शाखेतून 12वी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट कम्प्युटर इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटतं का, तर नाही मित्रांनो. तर तुम्हाला कम्प्युटर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला JEE, CET यासारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणे गरजेचे असते. या एक्झामच्या मार्कच्या बेसिसवरच तुम्हाला पुढील इंजिनिअरिंग कॉलेज सिलेक्ट करता येतं. म्हणजे जर तुम्हाला JEE CETमध्ये चांगले मार्क्स मिळाले तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चांगले कॉलेजेस आहेत, तिथे सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. त्यासाठी तुम्हाला JEE आणि CET exam pass करणे गरजेचे असते. JEE आणि CET या परीक्षा पास करण्यासाठी तुम्हाला 11वी 12वीमध्ये जो सिलेबस तुम्ही शिकला आहात त्या सिलेबसच्या आधारावर तुम्हाला तिथे पेपर असतात. ते पेपर उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या मार्कच्या बेसिसवर तुम्हाला पुढे इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन मिळते. तर तुम्हाला एकदा जर कम्प्युटर इंजिनिअरिंगला एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले तर तुम्हाला तिथे कोणकोणते प्रकारचे सब्जेक्ट असतात, कोर सब्जेक्टचा आपण इथे विचार करणार आहोत. म्हणजेच कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला कोर सब्जेक्ट हे कम्प्युटर रिलेटेड असू शकतात, जसे की तुम्हाला प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस सर्वात अगोदरचे कोर सब्जेक्ट असतात. त्यानंतर तुम्हाला डेटा स्ट्रक्चर हा एक कोर सब्जेक्ट असतो, नंतर नेटवर्किंग हा एक कोर सब्जेक्ट असतो आणि आत्ता सध्या जे मार्केटमध्ये बूममध्ये आहे ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या प्रकारचे तुम्हाला तिथे सब्जेक्ट असतात.
असं जर पाहिलं तुम्ही तर आपण आता पाहिलं कोर सब्जेक्टच्या विषयी माहिती. आता प्रोग्रॅमिंग लँग्वेजमध्ये कोणकोणत्या लँग्वेज तुम्हाला इथे पाहायला मिळतात, तर तुम्हाला सर्वात अगोदर सी लँग्वेज शिकवली जाते, त्यानंतर C++, Java, Python ह्या प्रत्येक लँग्वेजचा आपापला एक वेगळा वर्ग आहे, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळा वापर आहे, त्यानुसार त्या यूज केल्या जातात. तुम्हाला या सर्व लँग्वेजेस तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये म्हणजे तुमच्या सिलेबसमध्ये शिकवल्या जातात. जर तुम्ही या सर्व लँग्वेजचा उपयोग करून म्हणजे ह्या सर्व लँग्वेज जर शिकून तुम्ही उत्तीर्ण झालात तर तुम्हाला करिअर अपॉर्च्युनिटीज काय असतात तेही आपण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही एकदा कम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण झाली असेल तर तुम्हाला कोणकोणत्या क्षेत्रामध्ये करिअर अपॉर्च्युनिटी असतात ते आपण पाहूया. तर तुमची सर्वात अगोदरची पोस्ट असू शकते सॉफ्टवेअर डेव्हलपर, त्यानंतर data scientist, cyber security specialist आणि अशा अनेक संधी तुम्हाला पुढे तुमच्या करिअरमध्ये पाहायला मिळतील. सॉफ्टवेअर डेव्हलपरमध्ये तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये कोड करू शकता आणि तसे तुम्हाला हवे तसे सॉफ्टवेअर ते डेव्हलप करू शकता. यासाठी तुम्हाला खूप चांगल्या पगाराची नोकरी कंपनीमध्ये मिळू शकते. तसंच डेटा सायंटिस्ट ही एक सुद्धा पोस्ट आहे खूप चांगली. त्यानंतर सायबर सिक्युरिटी स्पेशलिस्ट ही एक पोस्ट आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या पोस्ट तुम्हाला कंपनीमध्ये मिळू शकतात. हे सोडून अनेक साऱ्या गोष्टी आहेत कंपनीमध्ये ज्या तुम्ही एक सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून करू शकतात, म्हणजे एक कम्प्युटर इंजिनियर म्हणून करू शकता. प्रत्येक पोस्टनुसार म्हणजे प्रत्येक अपॉर्च्युनिटीनुसार तुम्हाला वेगवेगळा पगार मिळू शकतो. सॉफ्टवेअर डेव्हलपरचा पगार हा वेगळा असू शकतो, डेटा सायंटिस्टचा पगार हा वेगळा असू शकतो. तर आता या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला फ्युचर ट्रेंड काय आहे या मार्केटचा, म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर फ्युचरमध्ये काय काय संधी मिळू शकतात याविषयी माहीत असणे गरजेचे असते. जर तुम्ही सध्या पाहिलं तर त्या सध्या मार्केटमध्ये काय चालू आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग आणि जे ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आहे त्याविषयी खूप ट्रेंड चालू आहे मार्केटमध्ये. या गोष्टी जर तुम्हाला चांगल्या शिकता आल्या तर तुम्ही त्या नक्की शिका, जेणेकरून तुम्हाला ट्रेंड फॉलो करता येईल आणि चांगल्या प्रकारची नोकरी तुम्हाला मिळू शकते. ह्या सर्व गोष्टी माहीत असणे खूप गरजेचे आहे जर तुम्ही कम्प्युटर इंजिनियर बनत असाल तर. एक गोष्ट सांगणे खूप गरजेचे आहे, सध्या ChatGPT, AI सारखे खूप सारे टूल आलेले आहेत ज्यामुळे असं बोललं जातं की डेव्हलपर्सच्या नोकऱ्या किंवा कम्प्युटर इंजिनियर्सच्या नोकऱ्या कमी होणार आहेत, परंतु मित्रांनो असं खरं नाही. म्हणजे जर ChatGPT येत असेल तर करिअरच्या नवीन संधी नवीन क्षेत्रामध्ये नक्कीच उपलब्ध होतील. तुम्हाला त्यानुसार स्वतःला बदलवणे आणि त्यानुसार स्वतःचं नॉलेज अपडेट करणे गरजेचं असतं. भारतामध्ये खूप साऱ्या कंपनीज आहेत, MNC company, ज्यामध्ये तुम्ही एकदा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये जॉब करू शकता. जसं की TCS, Infosys, Tech Mahindra, L&T Mindtree, Mphasis यासारख्या खूप साऱ्या नोकऱ्या ज्या MNC आहेत त्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. अशा प्रकारे तुम्ही कम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण करून खूप चांगलं करिअर तुम्ही घडवू शकता. तर तुम्ही सुद्धा अजून जर तुम्ही 10वी उत्तीर्ण झाला असाल तसेच 12वी सुद्धा उत्तीर्ण झाला असाल आणि आता तुमच्यासमोर करिअर काय निवडायचे ही जर तुमच्यासमोर समस्या निर्माण झाली असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी इम्पॉर्टंट ठरू शकला असेल, कारण या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटर इंजिनिअरिंग विषयी सर्व जवळपास माहिती पाहिलेली आहे. ही सोडून जर इतर करिअर विषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. काही विद्यार्थ्यांना कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग तसेच IT engineer आणि कम्प्युटर इंजिनिअरिंग यामधला डिफरन्स काय असतो, फरक काय असतो याविषयी माहिती करून घ्यायची असते. तर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की यामधील फरक काय आहे हे तुम्हाला माहिती हवं असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. तसेच इतर सुद्धा करिअरचे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जसे की तुम्ही जर तुम्हाला सॉफ्टवेअर इंजिनियरच बनायचे असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंग करणेच गरजेचे आहे का, तर नाही, तुम्ही इतर मार्गाने सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियर बनवू शकता. याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याविषयी सुद्धा आपण व्हिडिओ नक्की बनवूया. खूप सारे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी कम्प्युटर इंजिनिअरिंग तसे IT engineering केली नाही तरी सुद्धा ते चांगल्या MNC IT कंपनीजमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर ह्या पोस्टवर काम करत आहेत आणि खूप चांगल्या पगारची नोकरी मिळत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की कम्प्युटर इंजिनिअरिंग तसे सॉफ्टवेअर इंजिनियर बनल्यानंतर किती पगाराची नोकरी मिळू शकते. तर इथे एक सांगण्याची गोष्ट ती म्हणजे मित्रांनो, इथे फिक्स नाही की तुम्हाला किती पगाराची नोकरी मिळू शकते. तुमच्या स्किल्सवर, तुमच्या एक्सपिरियन्सवर पगाराची नोकरी म्हणजे नोकरीचा पगार तुमचा ठरू शकतो. जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सुरुवातीला 3 ते 4 लाखाचं पॅकेज आरामात मिळू शकतं एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये. हे तुमचं पुढे एक्सपिरियन्सनुसार वाढत जातं, खूप सारं वाढतं. खूप साऱ्या लोकांना तुम्ही पाहिलं IIT, NIT वगैरे या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना खूप सारे पॅकेजेस आहेत, जसे की 1 करोड 2 करोडचे पॅकेजेस त्यांना भेटलेले आहेत. परंतु हे पॅकेजेस सर्वांनाच मिळत नाहीत, काही हातावर मोजण्या एवढ्या विद्यार्थ्यांना ते पॅकेजेस मिळतात. परंतु ॲव्हरेज जर तुम्ही पाहिलं, तुमची सुरुवात करिअर हे 4 ते 5 लाखाच्या नोकरीपासून होऊ शकतं. म्हणजे 4-5 लाखाची नोकरी तुम्हाला वर्षाकाठी मिळू शकते. अशा प्रकारचे तुमचं सॉफ्टवेअर करिअर सुरू होऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा या गोष्टीसाठी इच्छुक असाल तर तुम्ही सुद्धा कम्प्युटर इंजिनिअरिंग करू शकता. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच माहितीबरोबर. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला मिळत राहील.